तर अधिवेशनासाठी येणाऱ्या 10 ते 12 आमदारांना पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. 10 ते 12 आमदार एक्सप्रेसमध्येच अडकलेले आहेत. आमदार संजय गायकवाड देखील पावसामुळे अडकलेले आहेत. मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील सुद्धा प्रवासामध्ये अडकलेले दिसत आहेत. 10 ते 12 आमदार हे एक्सप्रेसमध्येच अडकलेले दिसतात. आपण दोन दृश्य पाहतो. एकीकडे मदत पुनर्वसन मंत्र्यांना पावसाचा फटका बसलेला दिसतो, तर दुसरीकडे हसन मुश्रीफ सुद्धा पावसामध्ये अडकलेले दिसत आहेत. तर या पावसामध्ये अडकल्यानंतर अनिल पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील आपल्यासोबत आहेत. ते आज मुंबई महानगरपालिकेत आलेले. सर, मुंबई महानगरपालिकेमध्ये आलेला आहात, संपूर्णपणे तुम्ही पाहणी देखील केलेलं आहे. काय आताची स्थिती आहे आणि काय परिस्थिती?
आता मी राज्याच्या आपल्या मुंबई महापालिकेच्या कंट्रोल रूमला स्वतः येऊन घरी जायच्या अगोदरच रेल्वेतून उतरून इथपर्यंत पोहोचलोय. सगळा आढावा घेतलेला आहे. मुंबईमध्ये मागच्या 24 तासामध्ये जो काही पाऊस पडला त्यात 7-8 तासामध्येच जवळपास 250 mm पासून तर 320 mm पर्यंत पाऊस पडलेला दिसतोय. त्यामुळे थोडीशी ट्रॅफिक विस्कळीत झालेली होती, पाणी काही भागामध्ये साठलेलं होतं. पण मुंबई महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत पार रस्त्यावर उतरून हे पाणी आता ओसरण्याची सुरुवात झालेली आहे आणि कमीही झालेलं आहे. त्यामुळे काही काळामध्ये ज्या ठिकाणी पाणी अडलेलं असेल ते सुद्धा व्यवस्थित होऊन जाईल, कमी होईल.
सर, राज्याची आता काय परिस्थिती? राज्यामध्ये कशा पूर परिस्थिती जन्य पर्जन्य जर पडला तर अनेक ठिकाणी येथे पाणी देखील साचू शकतो. राज्याची
राज्यामध्ये प्रामुख्याने कोकणामध्ये सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल किंवा रत्नागिरी असेल, या परिसरामध्ये कालपासनं फार मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांशी आमचा विभाग, आमच्या राज्याचे सचिव आणि आमच्या आपत्ती व्यवस्थापनाचे डायरेक्टर संपर्कात आहेत. ज्या ठिकाणी पाऊस जास्त पडून धोका निर्माण होऊ शकतो त्यासाठी अलर्ट राहण्याच्या दृष्टिकोनातून ज्या सूचना असतील त्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. NDRF असेल, SDRF असेल किंवा रेस्क्यू टीम जी असेल त्यांचा आणि आमचा आता कम्युनिकेशन जे असेल ते कम्युनिकेशन सातत्याने सुरू आहे.
सर, तुम्हाला देखील रेल्वेचा फटका पडल्याचं पाहायला मिळालं, तुम्ही देखील ट्रॅकवरून चालायला आहात. काय प्रशासनाला या ठिकाणी सूचना असतील आणि तुम्हाला देखील आज ती परिस्थिती भोगावी लागली?
नाही, आता रेल्वे प्रशासनाच्या बाबतीमध्येच म्हणायचं झालं तर मला काही जरी मी हा अनुभव रेल्वे ट्रॅकवरून यायचा घेतलेला असला तरी सुद्धा दोन प्लॅटफॉर्मच्या मध्ये रेल्वे कुठली उभी नको राहिली पाहिजे ह्या प्रकारच्या सूचना रेल्वे प्रशासनाला दिल्या जातील की दोन ट्रॅकच्या मध्ये उभं राहिलं तर स्वाभाविक आहे, मनुष्य स्वभाव असतो, तो लगेच गाडीच्या खाली उतरून पुढच्या प्लॅटफॉर्मपर्यंत पायी जाण्याचा तो प्रयत्न करत असतो. त्यामुळे त्याला पाण्याचा अंदाज जास्त प्रमाणात असेल कमी असेल याचा अंदाज येऊ शकत नाही. परंतु प्लॅटफॉर्मवर जर का तीच गाडी जर का उभी राहिली तर कदाचित त्याला बाहेर जायला ते सोपंही होतं. त्यामुळे मला असं वाटतं की रेल्वे प्रशासनाला त्याच्या सूचना आमच्या विभागाकडनं दिल्या जातील.
निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.